मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये सध्या सकाळपासून मुंबई BST बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या दरम्यानचा निकाल मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र या निकालाची वाट पाहतोय. पहिल्यांदाच ठाकरे बंधूंनी इथे दोघांची युती विरुद्ध भाजपा आणि महायुती एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ही लढाई अतिशय मोठ्या स्वरूपात मुंबईत सुरू होते. मुंबईची ही निवडणूक लिटमस टेस्ट म्हणून वापरली गेली जाणार आहे. येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून इथे जो जिंकेल त्याला पुढे खूप मोठा फायदा होईल. या दृष्टीनं मुंबईत ठाकरे बंधूंचा विजय निश्चित का की भाजपा शिंदेगट ठाकरे बंधूंना रोखणार? बघूया थोडक्यात महत्वाची अपडेट. कुणाचा झाला विजय, कुणाला मिळाल्या किती जागा, आतापर्यंत किती जागांचा निकाल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या महत्वाची निवडणूक मुंबईमध्ये सुरू आहे. काल मतदान झाले, आज याची मतमोजणी होती, परंतु मुंबईमध्ये तुफान पाऊस चालू असल्या कारणाने दुपारी 12:30 नंतर मतमोजणीला सुरुवात झाली आणि अजूनपर्यंत याचे निकालाचे संपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत जरी पोहोचले नसले तर देखील उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे सध्या आघाडीवरती आहेत का, हा मोठा प्रश्न सध्या तमाम शिवसैनिकांना पडलाय. सकाळी जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा भाजपचे काही नेते पत्रकारांसमोर येऊन भाजपा आघाडीवरती असल्याचं त्यांनी सांगितलंय, परंतु या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे 21 पैकी 21 जागा जिंकेल असा दावा शिवसेनेच्या आणि मनसेच्या नेत्यांनी केला होता. यामुळे संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत या सगळ्या जागांचा निकाल आपल्यापर्यंत पोहोचेल. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. मुंबईमध्ये ठाकरेंचं काम सर्वांना माहीत आहे. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि मनसेचा भगवा 100% फडकणार असा ठाकरे बंधूंना विश्वास आहे. त्यामुळे संध्याकाळी जेव्हा निकाल येईल तेव्हा 21 पैकी 21 जागांवरती ठाकरे बंधूंचा भगवा फडकला असेल असं काही शिवसैनिकांना वाटतंय. मित्रांनो, आपल्याला का वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजची झालेली निवडणूक आणि या निकालासंदर्भातील अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना 21 पैकी किती जागा जिंकेल आणि भाजपा किती जागा जिंकेल यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईमध्ये भगवा कोणाचा, शिंदेचा, फडणवीसांचा की ठाकरे बंधूंचा? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईत कोण मारणार बाजी?